रहिमतपूर परिसरात निकृष्ट पद्धतीने सुरू असलेल्या रस्त्यांच्या कामाचे ऑडिट करा, आमदार शशिकांत शिंदे. रहिमतपूर तालुका koregaon परिसरात गेल्या तीन वर्षांपासून सुरू असलेली आणि एकाच ठेकेदाराकडे दिलेली तीन रस्त्यांची कामे अत्यंत निकृष्ट पद्धतीने करण्यात येत असून अद्याप ती अपूर्ण स्थितीत आहेत. या विरोधात गेल्या दोन दिवसांपासून सातारा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष जिल्हाध्यक्ष सुनील माने यांनी उपोषण आंदोलन सुरू केले आहे. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष व विधान परिषदेचे आमदार शशिकांत शिंदे आणि सुनील माने यांनी रहिमतपूर पंचक्रोशीतील ग्रामस्थांसह जिल्हाधिकारी संतोष पाटील यांच्या समेत या प्रकरणी बैठक घेतली. या बैठकीला संतोष रोकडे, मुख्य अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग, संबंधित विभागाचे इतर अधिकारी तसेच ठेकेदार उपस्थित होते. खराब पद्धतीने सुरू असलेल्या रस्त्यांच्या कामाचे ऑडिट करावे अशी मागणी याप्रसंगी शशिकांत शिंदे यांनी केली. अपेक्षित वेळेत कार्यवाही न झाल्यास या विरोधात तीव्र आंदोलन तर करूच, याशिवाय सभागृहात हा प्रश्न उपस्थित करू असा इशारा आमदार शशिकांत शिंदे यांनी याप्रसंगी दिला.
कारण नाही तेवढे ना काम चालू आहे. एक ट्रॅक्टर उभा आणून केला आणि माती टाकली तर केली आणि परत तिथं कामच चालू केलं नाही त्यांनी. हे मग मजाक चाललंय लोकांचं, कोण बोलत नाही म्हणून एवढी मस्ती आहे. मी आज शेवटचा माझा फोन आहे. दोन चार दिवसामध्ये काम जर पूर्ण चालू नाही झालं, मी तुमच्या पुण्याच्या ऑफिसला लपडी करीन. मी तुम्हाला पहिलंच सांगतो, मी आता बोलणार नाही. करायचं अजून नाही, नाही, त्यांनी आता दुरुस्ती कसं नाही ना त्याला आज ते करूया तोपर्यंत सुरुवात. सर फील्डवर परत दाखवा दिलाय.
नाही साहेब, फक्त एकच काम पूर्ण म्हटलं साहेब, बाकीचे काम पूर्ण म्हटलंच नाही.
मग असली कामं
ते ते आपलं ते स्टेट हायवेचं.
तुम्हाला खरंच सांगतो, वाई पासून, जावली पासून, साताऱ्यापासून, पाटणपासून सगळीकडे कामं बघा. एक दोन कॉन्ट्रॅक्टर तुमचे चांगले सोडले ना तर सगळे कॉन्ट्रॅक्टर भोंपक आणि बोगस आहेत, कार्यकर्त्यांना दिलेली कामं आहेत आणि एवढी होपलेस झालेली आहेत. दोन दोन थराची पण कामं केली नाही. उद्या काय होणार माहिती आहे? क्वालिटी कंट्रोलची आम्ही मागणी करणार आहोत. आम्हाला क्वालिटी कंट्रोल पासून अख्ख्या जिल्ह्याची कामं, ही चार कामं आहे, बाकीच्या जिल्ह्याची पण चेक करून द्या.
कामं अर्धवट आहे ते मान्य.
लोक आता ह्या माणसाला, आमच्या नेत्याला उपोषणाला बसवलात
नाही सर, त्यांच्याशी आपण नेहमी सहमत आहे सर. हा हा.
नाही, तुम्ही सहमत आहे साहेब.
नाही नाही, आपण नेहमीच कुणाला विचारूनच काम.
एक मिनिट ऐका, तुमच्याकडे मी किती वेळा आलो तो तुमच्याकडे मी किती वेळा आलो?
मी स्वतः तिथं गेलो.
नाही नाही ऐका, मी तुमच्यावर किती वेळ आलो साहेब.
नाही, आपण तुम्हाला
जेव्हा मी पत्र मागितलं त्या कामाची प्लेट करा, बजेट प्लेट, ते म्हणले एवढे पैसे मिळणं शक्य नाही. मी नाही, तेव्हा ऐका सुरुवातीला ते म्हणले नाही तुम्ही नव्हता रोकडे साहेब, बजेट प्लेट करा सांगितले मला.
कोण मी? तेव्हा तेव्हा मी नव्हतो साहेब, मी तेव्हा हां.
मी बजेट प्लेट करायला गेलो, ते म्हणले पंधरा पंधरा कोटी रस्त्याचं कुठनं पैसे मिळणार तुम्हाला, मग तुम्ही प्लेट करा, माझे मी पैसे आणतो.
तो तो
बरोबर, मी प्लेट केल्या साठ साठ कोटीच्या प्लेट केल्या साहेब. तिथनं तो एका रस्ता सगळे प्लेट प्लेट नेल्या आणि बसून मी ऑर्डर करून आणली. तुम्ही जर साठ कोटीच्या कामाची माझी ही वाटलं होता साहेब, एक रुपया मिळाला किती मंत्रालयात खाली पडणार लागते, किती मंत्रालयात दारात उभं लागते, आम्ही राहिलो दिवस दिवस. तर फाईल आम्ही किती खालीवर केल्या. आणि
काय झालं साहेब, एकतर सत्ता नसताना त्यांनी कामं मंजूर करून आणली, आणल्यानंतर ती क्वालिटीची कामं आता मी स्वतः त्या रोडने जातो ना, त्याचं काम माझं कसं काय झालं तुम्हीच चूक करा, आमची काही मागणी नाही.
साहेब माणसं तुम्हाला माहित नाही, संशय आमच्याकडे बघतात. पैसे आणून आम्ही अपराधी झालो, पैसे आणून आम्ही अपराधी आहे. एक गप बसला म्हणजे यांनी काय पैसे घेतलेत का? अक्षरशः त्या अशा कामाची अवस्था तिथं ना साहेब तुम्हाला नाही, माणसं किती पडलेत, किती माणसांची खुबे मोडली, किती माणसांचे हात मोडले. आणि I N सीचं रूल आहे ना का, इंडियन काँग्रेस रूल रूल काय तर आहे ना रस्ता करताना, ती फॉलो करता नाही का? फक्त आम्हाला फॉलो करायला होता तुम्ही. एक ही इंडियन काँग्रेस रूलचा फॉलो केला रस्त्याला. तुम्ही आता कोर कोर काढा तिथल्या, काय कोरमध्ये काय करा, चौकशी समिती लावा, उपजिल्हाधिकाऱ्यांना ते समितीचा प्रमुख करा, चार माणसं घ्या, प्रत्येक कोर काढा, त्याशिवाय मी उपोषण सोडणार नाही.
ते तीन रस्त्याचा विषय आहे.
तीन नाही, सगळ्या रस्त्याचा विषय आहे. काय माणसाचं मत आहे तुमचं? सगळे गाव ग्रामस्थ आहेत.
एकही रस्ता सरळ झाला नसेल तर काय झालं?
कुमटे कुमटे फाटा कुमटे फाटा ते भाडं तो तो
नाही नाही हे काय
एक मिनिट ताई,
इतका
हा
मी साहेब, तुम्ही एकदा रहिमतपूरला या, त्या रस्त्यावर तुम्हाला नेऊन येतो आणि रस्त्यावर तुम्ही फक्त चालत जावा व्यवस्थित.
सगळे गोडगोड रस्ता असेल, एक रस्ता असेल,
गुडघा
चालत जावा, गाडी घेऊन जाऊ नका, मग तुम्हाला बी कळेल कसा रस्ता असतो.
आणि ह्यांनी उत्तर काय दिले साहेब, ह्यामध्ये रस्ता दिलाय, ह्यामध्ये रस्ता असेल मग ऐका सर, हॅममध्ये आहे, तुम्ही वर्क ऑर्डर दिली, त्यांनी तीस टक्के काम पूर्ण केलंय या
एक हॅममध्ये येतो, एकच हॅममध्ये येतो.
गटर वगैरे बांधले, भाऊ किती झाल्यानंतर तिथं भेटायला नाही तुम्ही सांगायचं नाही परत.
रस्त्याचं. ऐका थांबा, फक्त एका एक्स वाय झेडला सांगितलं आमदारांनी का वाइंडिंग होतं, एका साईडला बुद्धविहार आहे, बुद्धविहारमध्ये काढता येत नाही, एका साईडला हॉटेल आहे, हॉटेलची भिंत काढा म्हणून सांगितलं तर रस्ता थांबवला साहेब. त्या चारशे मीटरसाठी साहेब, चारशे मीटरसाठी मी दादांना बोललो, म्हणलं हा रस्ता गावातला मेन आहे, चारशे मीटरसाठी दादांनी पाच कोटी रुपये दिले.
पाच कोटी रुपये टाकले.
टाकले नाही साहेब, पाच कोटी रुपये. मी त्यांना प्लॅन दाखवला की मध्ये आपण आयलँड करू, आयलँडमध्ये मला म्हणाले तुझी काय कल्पकता आहे आम्हाला दाखव. मी त्यांना सांगितलं दोन्ही रस्ते राईट साईडला साहेब ट्रॅक करायचे, चालणारे ट्रॅक करायचे, आयलँड काय. चारशे मीटरसाठी पाच कोटी रुपये दिले आणि हे म्हणते हॅमर टाकलाय, तुला वर्क ऑर्डर दिली, तुम्ही पत्र खोटं देताय. आमचं म्हणणं तुमच्या गुन्हा फौजदार दाखल केला पाहिजे, तुम्ही अधिकारी असताना खोटं पत्र दिलं कसं?
साहेब, ते साठ चाळीस टक्के काम पूर्ण केलं कॉन्ट्रॅक्टर तिथं. फक्त आम एखाद्या एका व्यक्तीचं हॉटेल जाते, हॉटेलची भिंत जाते म्हणून तुम्ही जर अडव अडवत असाल तर लोकशाही काय? आणि तिथं ऑलरेडी वाइंडिंग आहे, डीपी मध्ये वाइंडिंग आहे साहेब. आहे नाही वाइंडिंग डीपी मध्ये?
आपण वाईडनिंगच केलं आहे.
डीपी मध्ये साहेब वाइंडिंग आहे. फक्त तीन फुटाचा प्रश्न आहे, तर रस्ता का थांबवलाय पाच कोटीचा? चारशे मीटरला पाच कोटी घेतले मी मी मागं लागून घेतले पाच चारशे मीटरला. की मला ते रहिमतपूर एक वेगळं तिथं हे करायचं होतं. आम्ही
साहेब, फक्त कंपाऊंड जाते तिथलं त्या हॉटेलचं. एका टीममुळे थांबवलंय सगळं.
ते म्हणजे आर्किटेक्चर नाही, आम्ही आर्किटेक्चर स्वतः नेमला नगरपालिका नेमला ना आर्किटेक्चर, नगरपालिका आर्किटेक्चर नेमला, आम्ही पैसे देतो म्हणून त्याला. आमचं पण काय गावाबद्दल स्वप्न असेल ना. आम्ही वीस वर्ष काम करतो, राजकारण गावात करतो काम.
हॅमच्या असं एक पत्र आलं होतं की अं, जर काम मंजूर असेल तर जुनी कामं करू नका, काही त्या स्थितीत थांबवा, जेणेकरून आहे पत्र आहे.
सर असं नाही काय, असं नाही तुम्हाला नाही नाही तुम्ही काय तर चुकीचं माहिती देऊ नका.
त्या बाबतीत ते म्हणतात ते अर्ध वर्कआउट दिलेलं आहे, अर्ध काम पण झालं.
ते ऑर्डर वर्क ऑर्डर तुम्ही दिलेली आहे त्याने ऐका, गटर बांधले साहेब, एक्सक्युशन केले, तुम्ही ऐका, रिटिंग वॉल बांधली, तुम्ही असं कसं सांगताय?
हो हो आहे ना. रिटर्निंग वॉल बांधलेली आहे,
आणि ते हॅमचं तुमचं तेवढं काम आहे, मागं करा ना दुसरीकडं. त्याला किती लांबी किती आहे, लेंथ किती आहे तिथं वाढवा. आता मला माहित नाही का कसं तुम्ही कुठली कामं कुठे लांबी वाढवता, किती हे करता का नाही करता येत.
नाही, बजेट काय नाही, दोन डिपार्टमेंट वेगळे झाले, एम एस सी I D C.
साहेब ऐका साहेब, तेवढा तेवढा रस्ता तुम्ही ऐका, ऑलरेडी तेवढा रस्ता तुम्ही करून झाला असता आतापर्यंत.
आणि तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, त्यांचे अधिकारी आणि आमचे अधिकारी बसून एकत्र होऊन तो विषय सॉल्व्ह झाला असता कदाचित.
कुणाच्या एका एकाचा स्वार्थ नका साहेब. साहेब एक मिनिट ऐका, तुम्ही रोडचं तिथं नॅरो रोड किती होणार आहे? आता बाकी रोड सगळे चार चार माझ्या चार फोर लेन झाले आणि तिथं कसा रस्ता होणार आहे?
तिथं छोटा तिथं छोटा
मग अपघाताचे प्रमाण कसं वाढणार तिथं? तुम्ही असं का करताय?
वाढणार बरोबर.
काय करायचं साहेब सांगा
एक झालंय, सगळ्यांशी बोलून घेऊ. मागचं एक परिपत्रक काढलं होतं की फंडचा दुरुपयोग होऊ नये. का हॅमचं कसं पुढच्या दहा वर्षासाठी मेंटेनन्स आहे, हे आपली कसं डी एल पी दोन वर्षाचा असतो, तर ते दहा वर्ष एकत्र असल्यामुळे आम्ही एक परिपत्रक काढलं होतं की जी कामं मंजूर आहेत आणि त्या कामावर जर हॅम मंजूर असेल तर ती कामं आहेत ती थांबवा, जेणेकरून आपल्याला तोच रस्ता पुढच्या दहा वर्षासाठी मेंटेनन्स करता येईल म्हणून आपण थांबवलं होतं.
फक्त ऐका सर,
पण तरी पण आता बघा, ऑलरेडी वर्कआउट आहे, पण ते काम फायनल पण केलं नाही. सर म्हणतात ते बरोबर आहे, अर्धच काम झालं आणि अर्धं काम काय पूर्ण केलेलं नाही. मग जर तसं आम्ही समाज बोलून घेतो, पण काय होईल की ते आता आपण खूप पूर्ण केलं वाइंडिंग करून, तर ते फक्त डी एल पी दोन वर्षच राहील. हॅमचं कसं दहा वर्ष पूर्ण कंटिन्युअस डी एल पी ठेवला आहे.
साहेब? ऐका
ऐका एक मिनिट रोकड साहेब, ह्या नाही नाही सर सर ऐका एक मिनिट ऐका.
मग दोन्ही करता येईल, एक तर हॅमकडनं करू नाही तर मग आपल्याकडनं करू, असं दोन ऑप्शन आहेत आपल्याकडे.
हॅममधनं रस्ता येतोय, तो koregaon रस्त्यातनं गावातनं जातोय. हॅमचं माप घेतलंय, गावातनं घेतलंय, तो गावातनं सर्वे केला, गावातला आहे. मग फक्त दीडशे मीटर ह्यामध्ये तो रस्ता येतोय, बाकी रस्ता तो सातारा रस्त्याला जातो ना, तो ह्यामध्ये नाही. साहेब नकाशा बघा तुम्ही हॅमचा, मी स्वतः सर्वे केला हॅमचा,
मी मी त्या नायकवडे साहेबांना भेटलो होतो मी.
गावातून गेलाय तो.
हा गावातून गेलाय साहेब.
सर्वे झाला.
हा रस्ता ऐका रोकडे साहेब, हा तुम्ही खोटं सांगू नका, खोटं देऊ नका माहिती काय, मला माहित असतं तर ठीक आहे.
एक मिनिट. नाही, मी काय म्हणतो साहेब ऐका, आपल्या कायद्यामध्ये दोन मिनिटं, आपल्या काय आपल्या कायद्यामध्ये अजून एक अशी प्रोव्हिजन आहे की एखादा रस्ता मंजूर झाला असेल, त्याच्यावर पैसे पडले असेल तर तिथं दुसऱ्या रस्त्याची मंजुरी देऊ नये, बरोबर आहे? मग हा रस्ता जर मंजूर झाला असेल तर हॅमची तिथं मंजुरी तिथं तेवढा रस्ता ड्रॉप करून करायला पाहिजे.
बरोबर आहे. आपलं प्रोव्हिजन सांगतो मी, जे मला क्लिअरेशन करतात त्याला मी उलट बोलतो. हॅमच्या अगोदर हे मंजूर झालेलं आहे. मग आपण ज्यावेळेला आपण P M J S Y, C M J S Y असं कुठली कामं असो, आपण ती करताना जेवढा रस्ता झालेला आहे त्याला करून पुढे जातो.
करतो आपण ती वगळून
आपण तसंच करायचं होतं. मग याला हॅमचं मंजूर झाले म्हणून थांबवायची गरज नव्हती एक तर. दुसरी गोष्ट, हॅमला पैसे कुठे आहेत? सगळे कामं बंद पडलेत. परत आम्हाला तुम्हाला गॅरंटी आहे का हॅमकडे पैसे आहेत का? मग मग ज्याचे पैसे झाले ते परत तुमचे लॅब्स होऊन परत गेले, नुकसान कोणाचं आहे? जनतेचं आहे ना.
साहेब, त्याच्या पुढचं सांगतो,
ते पैसे मंजूर जर झाले असतील तर त्या पैशाचं काम पूर्ण करायला पाहिजे होतं. तेवढा पार्ट सोडून चारशे मीटरचा फूट किंवा शंभर मीटरचा सोडून पुढे हॅम जाईल,
ते करता येईल. म्हणजे ते चेंज ऑफ स्कोपची पॉवर तसे आहे आणि करता पण येईल.
सरळ आहे. मग आता तसं असेल त्यांना विचारा, koregaonचा रस्ता जो आहे हॅममध्ये आलेला आहे, तरी सुद्धा त्याच्या अगोदर आपण काम केले ना तिथं मंजूर झाल्यानंतर, मग इथं काय ना तो वापरला निर्णय? हे काम थांबवायचं, यांनी मंजूर केलं, काय झालं, ह्यांनी मंजूर केलेलं काम होऊ नये म्हणून थांबवायचं, एवढं त्यात होते होता.
ते था
हॉटेलची भिंत जाते एका माणसाची.
तीस टक्के काम पण झाले हो.
राजकीय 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 हस्तक्षेप आहे साहेब त्याच्यात.
त्यासाठीच तेव्हा थांबले.
आणि दुसरं गोष्ट आहे, आपण सरळ रस्ता नेतो साहेब, सरळ रस्ता नेतो. तुम्ही एखादा जो रस्ता एखाद्याच्यासाठी नाही मग तिथं न्या. आमच्याकडे तर सगळीकडे अशी नागमोडी काढतच काढलेली आहे. तुम्ही सरळ न्या ना सगळ्यांचा, मग कोणाची भिंत जाऊन दे, ज्याची जाते त्याला जाऊन द्या सगळ्यांना.
त्याला काय म्हणजे वाच वाचवायचं काय असं नाही.
झालं ना साहेब, झालं ना.
झाले साहेब. साहेब, एडी एडीबीतनं काम केलं, तुम्ही विचारा, महाबळेश्वर टू पुणे, पुसावी विटा एकमेव रहिमतपूर शहर असेल. आम्ही स्वतः माणसांची घर काढली साहेब, मी स्वतः घर काढली, चार माणसांची घरं आम्ही बांधून दिली.
हे खरं
सचिनाना आम्ही बांधून दिली साहेब, कार्यकर्त्यांनी म्हणून पैसे घाला, त्याला एक लाख रुपये आम्ही काम करून दिले, विटा सगळं करून दिलं.
हो, दिली दिली बांधून.
शेवटी रस्ते हे विकासाचं साधन आहे.
बांधून दिले.
आम्हाला माहित आहे तो रस्ता झाल्यामुळे रहिमतपूरची डेव्हलपमेंट तीस टक्के वाढली आहे, व्यापार वाढलाय.
रोकडे साहेब, तुम्ही आज इथं अख्ख्या सातारा जिल्ह्याचं तुम्ही प्रमुख आहात.
आहेत रस्ते त्या
म्हणजे मी दुर्दैवाने सांगतो, आपल्याकडं सुपरवायझिंग व्यवस्थित होत नाही असं माझं मत आहे.
यावर्षी आता पाऊस पण थोडा जास्त.
जिल्ह्यातलं मी सांगतो, जिल्ह्यातलं त्या ताई म्हणाल्या कुमठे भांडर घातलं दीड वर्षापूर्वी झाला, आता गुडघ्याभर खड्डे.
मी स्वतः पडली. मी स्वतः पडली तिथं.
ऐका, जावलीमध्ये काम चालू झाली, वाईमध्ये झाली, पाटणमध्ये झाली, कराडमध्ये आली, सगळीकडं. फक्त कॉन्ट्रॅक्टर काढतोय काम, काम केल्यागत दाखवतोय, त्याची बिलं निघतात आणि दगडात. आमचं तर म्हणणं आहे की सातारा जिल्ह्यातल्या सगळ्या रस्त्यांचे स्पेशल ऑडिट होऊन द्या. त्यात जर चुकीचं निघालं नाही, आम्ही चुकीचं म्हटलं ना तर आम्ही पाहिजे ती शिक्षा घेऊ. पण सरकारी पैशावर सरळ सरळ डल्ला मारायचा नवीन धंदा चालू झालाय मागच्या सरकारमधून.
बरं, बिलो मध्ये एक टेंडर भरतं का सांगा? अबोव मध्येच आहे सगळे टेंडर, सगळे टेंडर अबोव मध्ये. एका दुसऱ्या कॉम्पिटिशन मध्ये गेला तर तो अबोव मध्ये नाही, बिलो मध्ये जातो. आणि ठरवून कंत्राटदार ठरवून कामं घेतात, मग तेवढं काम करून दे ना. इथल्या जिल्ह्यातले दोन कॉन्ट्रॅक्टर सोडले ना चांगलं काम करणारे दोन तीन, बाकीचं एक कॉन्ट्रॅक्टर नाही. मग तो कार्यकर्ता काम घेतो आणि तो कार्यकर्ता काम काढला की त्याचं कामच झालं.
समिती नियुक्त करून पत्र पाहिजे मला. मी नाही उठलो, मेलो मेलो आता अकरा तारखेला जात आहे, मी आत बंद करणार आहे.
आता हॅमचं तर आता हंडे साहेबांचं लक्षात आलं आहे.
नाही नाही, तुम्ही अध्यक्ष आंदोलन उठलं तर मी सगळं बंद करावं लागेल मला, रस्ता बिस्ता सगळा मलाच रस्ता उठवावा लागेल.
मी उठणार नाही. मला मला लेखी पाहिजे. मला कमिटी त्याला कलेक्टरच्या ह्याच्या खाली कमिटी नेमू द्या, समिती नेमू द्या. समितीनं की हे प्रमुख आहे समितीचे, महिन्यात रिपोर्ट देऊ द्या, मी उठतो. आता मी काय व्हायचं होईल माझं एकदा. मी दोन वर्ष मागला लागलो साहेब, मी काय भिकारी आहे यांच्या दारात जायचं रोज?
सोमवारी हंडे साहेब म्हटले की त्यांचे अधिकारी पाठवतो हॅमच्या रस्त्याला. तिथं ते म्हणले ह्या दोन एक्झिबिशन तुम्ही पुरुष साऊथ दाखवलं, म्हणजे एकतर आम्ही करतो नाही तर त्यांना करून देतो. जे लवकर होईल ते ते म्हणते हॅमचं लेट असेल तर आम्ही करून देतो, आणि बाकीचे छोटा आहे तो छोटा आहे.
अहो साहेब, ह्यामध्ये रस्ता किती छोटा आहे, खालचा रस्ता ह्यामध्ये नाही साहेब. तुम्ही पत्र देताना हे आम्हाला का तुम्ही बाकीच्या एकाला पत्र दिलं, मी का ऐका
त्यांचं म्हणणं काय ऐकत घ्या ना साहेब.
शंभर मीटर पण नाही साहेब.
ऐका
आतमध्ये तो रस्ता शंभर मीटर पण नाही आहे, तो तुम्हीच करा.
आणि ह्यामध्ये साहेब ते पैसा आणि चारशे
आमचं होत नाही लवकर. आणि आतले भिकार तो कार्यकर्ते ते काम करायला घेतलेले आहेत ते नाहीलाच वाटतं मला बोलायला.
साहेब तुम्ही महाराज
तुम्ही त्या रस्त्याने जाऊन बघा, फक्त सहनशीलता आहे म्हणून, नाही तो कॉन्ट्रॅक्टर आणि त्या अधिकाऱ्याला ठोकायलाच पाहिजे. मस्ती चालली का त्यांची? चला हे तिकडे पुण्याला बसणार, हे इकडे बसणार, कॉन्ट्रॅक्टर तिकडे कुठं मरतो तो, चला. माणसं रोज मरतायत आणि त्या रस्त्याने एवढी वर्दळ आहे साहेब, एवढी रस्ता वर्दळ आहे.
चोपडे साहेब तुम्ही एक सांगा,
मागच नाही गेलं तर ह्यांच्या रहिमतपूरला जाणार रस्ता तर कामच चालू होणार नाही.
चोपडे साहेब तुम्ही सांगा की जिल्ह्यामध्ये रस्त्याला चारशे मीटरला पाच कोटी रुपये कुठं रस्त्याला मिळेल सांगा, दाखवतो.
नक्की आपण मॅक्झिमम करून देतो.
चारशे मीटरला तुम्ही दाखवा ना बाकीचे. साहेब मी चारशे मीटरला पाच कोटी रुपये आणलेत, ते डिझाईन रस्त्याची केली, साईड गटर्स केलेत, म्हणजे युटिलिटी डक्ट केले तीन साहेब, लाईटचं वेगळं केलंय, पाण्याचं वेगळं केलंय आणि स्टॉर्म वॉटर वेगळं केलंय केलंय ना साहेब?
आणि आणि यांचं प्रेम एवढं आहे त्या कॉन्ट्रॅक्टरवर, त्याला जिल्ह्यातने अजून कामं दिली. आम्हाला काय कॉन्ट्रॅक्टर कोण आहे तो माहित पण नाही आम्हाला. म्हणजे पहिलं काम बाकी आहे, राज्यातल्या जिल्ह्यातल्या अजून त्याला पाच सहा कामं देऊन टाकली.
साहेब इंडियन रोड काँग्रेस नियमाप्रमाणे तुम्ही रस्ता करताना शिवसमर्थ
काय नाव त्या कॉन्ट्रॅक्टरचं आहे?
शिवसमर्थ
एक एक लेन खोदली पाहिजे साहेब, दोन्ही लेन खोदलं, दोन्ही लेन खोदले.
शिवसमर्थ अक्षय पाटील तुपे तुपे म्हणून
कोण?
तुपे तुपे म्हणून शिवसमर्थ.
आपला देवडचा रस्ता केला साहेब, तोच देऊळ धडगाव.
तोच किती आहे
त्यालाच दिलेला.
साहेब, तो बँकर आहे, त्याची हिस्ट्री तुम्ही काढा. तो कॉन्ट्रॅक्टर रजिस्ट्रेशन कधी झाली तो त्याची विचारा, त्याची रजिस्ट्रेशन तुप्याचं सर, तुप्याचं हा तो बँकर आहे, तो तो कॉन्ट्रॅक्टर नव्हता.
म्हणजे
आत्ता रजिस्टर तुमचं पहिलं काम घेतलं घेतलंय शिवसमर्थ.
बीड कॅपॅसिटी बघा किती आहे.
हा त्याचा तो कॉन्ट्रॅक्टर ऐका, नंतर रजिस्ट्रेशन घेतल्यानंतर काम घेतलं त्यांनी, त्याच्या हिस्ट्री
त्याला रजिस्ट्रेशन दिलं,
वर्क ऑर्डर भेटायच्या आधी काम चालू केलं.
तुम्हाला,
मला द्या लेखी
वर्क ऑर्डर भेटायच्या आधी काम चालू केलं त्यांनी.
त्या अधिवेशनात द्या.
ते आहे माझ्याकडे सगळी माहिती.
तो बँकर होता. साहेब तुम्हाला माहित नाही काय
त्याला त्याला परत अजून काहीतरी चार पाच कामं दिली म्हणाले.
हो, अजून पाच काम गेले. त्या रस्त्याला तर साहेब आतापर्यंत शंभर दीडशे माणसं पडली आपल्या.
त्या ऐका, आमचा तक्रार कोणा नाही, माझी तक्रार नाही, त्याला त्याचा तो जो व्यवसाय असेल किंवा त्याला माहित असेल तर काम दिलं ठीक आहे.
निवडणुकीला बँकेतून पैसे भेटले असते.
तो ही अननोन आहे
नाही, इथं तो तुमचा देसाई चांगलं काम करतो, दुसरा नंतर कोण अजून तो, हे दोघं तिघं खरोखर चांगले काम करतात. म्हणजे आपण किती राजकारण बोलत नाही.
नाही, त्यांना ते एक काम दत्ता देसाईच करतायत, पण ते थोडं काम थांबले ते.
हो, ते करून घ्या आपण ते
आता पाऊस संपला तर ते करून घेऊ. तुम्ही म्हणताय ते काय अडचण नाही. त्या रस्त्यावर आता मी जाधव साहेबांना पण सांगितले स्वतः अध्यक्ष, तर काही जर क्वालिटी लोकांनी
साहेब, काय होत नाही, दोन वर्षात काय झालं नाही, काही नाही.
नाही आता एवढा नाही, आता साहेबांनी सांगितलं
काय
तोंडी काय लोक कागदावरती घ्या, तोंडी काय तोंडी प्रत्येक वेळेस सांगणार, प्रत्येक वेळेस आंदोलन करणार. आता त्यांच्यावरती दोन दिवस झाले ते बिचारे बसले उपोषणाला. तुम्ही दोन दिवस मला न जेवता खाता राहून दाखवा, मग कळेल काय आंदोलन असतं. आठ आठ दहा दहा दिवस माणसं बसतात.
नॅशनल हायवेवाला साहेब मेन रस्ता आहे, खड्डे कुठे आहे तिथे ते करून टाका करून टाका, किती वेळा सांगितलं. काल पालकमंत्री शेवटी चिडले ट्रॅफिक झाल्यावर. आणि आज सगळे पोलीस मंत्री जातात म्हणलं पोलीस माणसाने कुठं पोलीस बघायचे आता. आम्हाला काय इश्यू करायचा लगेच करू, पण आम्हाला ती भावना नाही हो. आम्ही अधिकाऱ्यांना विचारावर घेऊन काम करतो. आता हे असलं जर व्हायला लागलं खरं तुम्ही एकदा तुम्ही आमच्याबरोबर चला, अध्यक्षाबरोबर चला, तुम्ही ते रस्ते फक्त बघा.
मंजूर होऊन तीन महिने झाले पण वर्क ऑर्डर दिली नाही का? की कॉन्ट्रॅक्टरचं दिलं होत नाही म्हणून दिलं नाही. माझ्याकडे पुरावे आहेत सगळे.
ते तर लय इतिहास आहे मोठा, काम चालू करून घेऊ नका.
वर्क ऑर्डर का दिलं नाही? फक्त एक आहे, कॉन्ट्रॅक्टरचं संबंधित बिल झालं नाही.
ते काय
koregaon तालुक्यातील बरं का साहेब,
पहिला रस्ता घ्या
सातारा जिल्ह्यात आंबेरी, वडूज, लढवळ,
तो रहिमतपूर ते आंबेरी घाट तोच रस्ता तुम्ही आता बोलताय तो ना.
तुम्ही साहेब काय दिलं?
तो पुलाचं काम आहे.
एक मिनिट का, त्यांनी उत्तर काय दिले साहेब? पूल अपुरा आहे, ते चित्र आहे, ते रस्त्याचे हे बघा, फोटो बघा, सर्वे काय तुमच्याला काय पूर्ण आहे सांगा ना तुम्ही, काय पूर्ण आहे सांगा तुम्ही, नंतर करा
तर त्यांनी दोन हजार बावीस मध्ये काम पूर्ण म्हटलं आंबेरी.
साहेब.
हे ते नाही म्हटलं, हे बघा साहेब, ते की याच्या हा, आम्ही- हे काय म्हटलं होतं की हे
रहिमतपूर ते आंबेरे
कुठलं पूर्ण आहे साहेब ते?
तीन पंच्याहत्तर ते साडेपाच मीटरचं जे पुढचं फोर लेनिंग सोडूनचं जे काम आहे ना, ते तेव्हाच कंप्लीट केलं.
ते सांगतात तिथलं सांगा, बाकी सांगण्याची काही गरज नाही ना.
तुम्ही काय दिले?
हा,
काम पूर्ण आहे, फक्त पूल राहिलाय म्हणून साहेब दिले. तुम्ही उत्तर तुम्ही दिलंय, मी दिलं नाही उत्तर साहेब.
हे बघा, हे बघा,
गुन्हा दाखल करा साहेबांच्या या पत्र त्यांनी तसं दिलंय.
हा
हे बघा, सदर रस्त्याचे डांबरीकरणाचे व रुंदीकरणाचे काम पूर्ण झाले असून पुलाचे काम बाकी आहे.
हा मग आता काय केलं?
तसेच हे बघा ना, तसेच चौपदरीकरणाचा खराब झालेल्या भागाची दुरुस्ती आज रोजी पाऊस पडल्याने तांत्रिकदृष्ट्या करणे योग्य ठरणार नाही.
खराब
तरी सदर दुरुस्तीचे काम, पुलाचे बांधकाम व रस्ता दुरुस्तीचे काम पाऊस संपल्यानंतर सुरू करण्यात येईल.
एक मिनिट का, अख्खा उन्हाळा गेला,
आता एक
अ?
उन्हाळ्यात काय केलं तुम्ही?
एक मिनिट एक मिनिट मला एक मिनिट थांबा थांबा एक मिनिट
उन्हाळ्यात काय केलं साहेब? उन्हाळ्यात काय केलं?
सर, मागचा विषय ना,
मला उत्तर द्या. ऐका, काम पूर्ण झालं असं तुम्ही म्हटलं, आता दुरुस्ती कराय, दुरुस्ती काय त्याचं कामच पूर्ण झालं नाही तर दुरुस्तीचा प्रश्न काय होतोय?
नाही, त्यांना आम्ही नोटिसा दिलेल्या आहेत साहेब ते, आणि त्यांनी हमीपत्र दिलेलं आहे की आम्ही
नो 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 माझं म्हणणं काय साहेब, दुरुस्ती नाही, ज्या पद्धतीने
टी एम टी असेल तर आपण काय
पूर्ण त्या
काम मंजूर झालेलं आहे ते काम पूर्ण करून द्यायला पाहिजे. दुरुस्ती आले की तो दुरुस्तीचा येणार विषय,
हो पहिले नाही साहेब, नाही साहेब, पहिले तीनशे मीटरचं काम जे फोर लेनिंगचं काम झालेलं आहे त्यांना आम्ही पत्राद्वारे कळवलेलं आहे की तुम्हाला पूर्ण स्क्रॅपिंग करून पुन्हा पूर्ववत करून द्यावं लागेल तुम्हाला काम.
तसं द्यायला पाहिजे नव्हतं ना.
नाही, ते नाही नाही नाही
उत्तर नाही दिलेलं.
अध्यक्ष अध्यक्ष बोलतील, अध्यक्ष
डांबरीकरण रस्ता केल्यानंतर किती दिवसात क- खराब होतो किंवा किती दिवस त्याची गॅरंटी असती ठेकेदाराकडून? तुम्ही गेल्या पावसाळ्यातच खराब झालाय.
हे बघा, नाही मी
तुम्ही देखील साहेब, मी मी आलो होतो तुमच्या बरोबर,
आपण दोन वर्ष डिफेक्ट लायबिलिटी ठेवतो, दोन वर्षात त्यांनी नाही केलं.
अध्यक्ष आहेत, नगराध्यक्ष आहेत.
दत्तनगरमध्ये थांबला होता तुम्ही.
हे बघा, मी काय म्हटलं होतं की पुढचं जे काम आहे आपलं अजून व्यवस्थितच आहे. तीन पंच्याहत्तरचं साडेपाच केलेलं काम अजूनही ते मार्च बावीसला झालेलं आहे, म्हणजे मी येण्याच्या आधीच पूर्वी झालेलं आहे,
दोन मिनिट
हा.
बरोबर आहे. ते काम अजूनही तसंच आहे.
पाटील साहेब, मी मध्ये थांबवतो.
मग राहिलं फोर लेनिंगचं काम.
बावीसचं काम पूर्ण सुरू झालेलं काम कधी झाले सुरू झालं काम हे?
त्याची करारंभ आदेश आहे दहा फेब्रुवारी दोन हजार बावीस या कामाची.
बरोबर आहे.
हो,
दोन हजार बावीसला सुरू झालेलं काम ते किती महिन्यात करायला पाहिजे, किती वर्षात?
माझं प्लीज माझं मी सबमिशन करतो. आपल्या इथे जिथे काही अडथळा नव्हता तिथे आपल्याला लगेच त्यांनी काम सुरू.